अयो
ए देव बाप्पा,
काय झाला अयो?
अरे बाबा ते ऐकत नाही रे, देत नाही त्या.
तुझा अपमान केला, दिलं नाही, दिले नाही.
हा नाही नाही ना.
चाल कुठे बसल्या त्या?
कुंजवनाच्या ठाई.
चाल तू फक्त आता मध्ये पडू नको. मी काय करतो आणि नाही करतो हे मलाच माहिती नाही.
ए बाय, भानगडी करून काही मजा नाही भाऊ.
हा हा
गोडी गोडी जे होईन ते तेवढं.
गोडीने गाडी नाही, तू आता मानाने लागू नको.
ऐक ना भाऊ.
ऐकणे येत नाही, मी तुझे बी थोबडं फोडटा घेईन. नाही तू जरी माय असेल ना, मायनं मायच्या जागेवर राहायचं.
हा
हा चालतो, फक्त मध्ये पड्याचं नाही. कोण कोण बोललं आणि काय काय बोललं, तुले काय बोलले, हा तू बोलू नको, तुला नाही सांगणार, तू ना बोलल्याचं नाही बिलकुल. हा ही बोलली राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, तापी, नर्मदा, गोदावरी या बोलल्या, तुला बोलल्या, या मला बोलल्या, या काय काय बोलल्या?
हा ते ते ह्या म्हणे तो देवला व्यक्कार म्हणे झाला.
मला बोलल्या, बेकार बोलल्या.
हा हा आई म्हणे काय आहे म्हणे झाला हो.
ओ बापरे, मला मला डायरेक्ट काया.
काया
आणि तू ऐकलं, तू काय बोलली नाही का? तू तू काही तू काही बोलली नाही का? हा तू काही बोलली नाही का? तू काय
लागतंय ना रे थंडीच.
तू आता थांब. ही बोलली, ही
हव तू बी बोलली.
अरे मी नाही बोलली म्हणे.
हा बोलली.
ही ही कुछ नाही बोला. ही
हा तिला बेकार आहे.
ही
ती बी बोलली.
मी काय करलो?
तो आमायचं कारलं.
करलं करलं पण ही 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 चिमणी
हा ती बी बोलली.
ही काय बोलली?
ती तर बेकार आहे बापा.
ही ही
ती म्हणे आऊ लय नाक्काय म्हणे झाला.
आज आज चालू होतं त्यांचं काहीतरी. आरसा फोड, कंगवा फोड. आज आज चार महिने का दिसली ती. आय ही बोलली, ही बोलली, ही बोलली, ही बोल.
नाही मग जाऊ दे ना. कशाला रिकामं?
तू बोलू नको आता, फक्त तू बोलू नको आता. मी हिला मारता मारता मारून टाकतो आणि फाशीवर तुला पाठवतो. तू आता मध्ये पडू नको. तू
मारून टाक मारून.
तू आता मध्ये येऊ नको. मी मी तुला माहिती, मी भांडणं करतो म्हणजे कसे भांडणं करतो. परवाच्या दिवशी काय केलं मी?
अरे तो रागलाय बेकार रे काका.
हा
अरे मागच्या महिन्यात तुला असाच राग आलता, लय मार खाल्ला होता रे तू ना.
हा
गद्दारी की सजा मौत होती है. डायरेक्ट कुठं? आंब्याच्या झाडाखाली.
आहे मी तिला बाजू देत नाही.
अरे बा भाऊ मर्डरच करेन आता त्यांचा.
मर्डर नाही, तीनशे दोन डायरेक्ट इथला खून करतो आणि फाशीवर तुला डबल पाठवतो.
अरे पण मला का बरं तिसऱ्या ठिकाणी?
तू
अरे भाऊ जाऊ दे ना रे. ए मारून टाक रा. ए मार मार
जाऊ दे का बरं बोलते?
मारून टाक साले.
तुझी माय लागते कधी? जाऊ दे का बरं बोलते मग तू?
नाही नाही नाही.
जाऊ दे, बोलू नको. तिथं साले तुला चांगल्या रसन आपटी मारीन मी. तू बोलू नको म्हणते आता. मी तुला माहिती मी डेंजर पोरगा आहे.
अरे बा
हा तू आता आहे ना, तू आता फक्त बोलू नको आता.
गद्दारी की सजा मौत होती है. डायरेक्ट कुठं? आंब्याच्या झाडाखाली.
जाऊ दे का बरं बोलते तू?
गद्दारी की क्या सजा है? मौत. मग कुठं? आंब्याच्या नाही, हरभऱ्याच्या झाडाखाली.
गद्दारी की सजा मौत होती है. डायरेक्ट कुठं? आंब्याच्या झाडाखाली.
उठा. मी म्हणतो उठा. या का उठत नाही?
अंड्यावर बसले त्या.
देवा, तुमची आमची गाठ भेट नव्हती म्हणून आम्ही नाटक केलं.
मला कल्पना आहे तुम्ही फार छाटते आहे.
हा?
माझी भेट घेण्यासाठी तुम्ही काही नाटकं करत्या म्हणून काय आहे?
हा, शुक्रिया देवा.
आशीर्वाद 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 आशीर्वाद.
शुक्रिया देवा. शुक्रिया देवा. शुक्रिया देवा. शुक्रिया देवा. शुक्रिया देवा. शुक्रिया देवा.
देवा सवडमध्ये माकडे शनिवारी या.
हा.
मग त्या म्हणते शुक्रवारी या. म्हटलं चालू चालू आपल्याकडे बी चक्कर मारून द्यायचे शनिवारी.
अरे या तुझ्याकडे शनिवारी.
शुक्रिया देवा.
आशीर्वाद.
अहो माय.
वंदन करते देवा.
आशीर्वाद.
वंदन करते देवा.
आशीर्वाद.
वंदन करते देवा. वंदन करते देवा.
आशीर्वाद. आशीर्वाद.
वंदन करते देवा.
आशीर्वाद.
वंदन करते देवा.
आशीर्वाद.
वंदन करते देवा.
आशीर्वाद.
देवा तुमचं वंदन करते.
पूर्वागण करते.
मग
वंदन करते.
वंदन करते.
म्हणजे वंदितो गौरी करा.
प्राणीपात देवा.
आशीर्वाद.
प्राणीपात देवा.
ईश्वरवाद.
प्राणीपात देवा.
ईश्वरवाद.
प्राणीपात देवा.
ईश्वरवाद.
राणीपात देवा.
ईश्वरवाद.
राणीपात देवा.
ईश्वरवाद.
राणीपात देवा.
ईश्वरवाद.
देवा तुमची नाही पादापात.
या मायची पादापातच्या पोटची
प्राणीपात. प्राणीपात म्हणजे पाया पडते.
पडते. आणि आई, तुला एक दिवसाची गोष्ट माहिती आहे का?
काय?
ए आता गल्या मी येईन तुमच्या तंगतीला बा. अरे काय बाप.